नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शनिवार आणि ब्लॉगला मी दुपारी सुरुवात करते. तर सकाळी वेळ भेटत नाही मला सध्या. सकाळी स्वयंपाक वगैरे आवरला, गुडिया जाते साडेसात वाजता आणि घरातले कामं आवरत आवरत मला बरोबर अकरा साडे अकरा वाजून गेले. स्वयंपाक केला, फेशियल केलं, मला जायचं आहे गावाला, तर मग मी घरच्या घरीच फेशियल करते. तर फेशियल करायला एक घंटा तरी जातो, एक वाजून गेले. मग म्हटलं चला आता काही व्हिडिओ करत नाही, दुपारीच आपण व्हिडिओ बनवू. तर आपण नवीन मशीन आणलेलं आहे, फक्त ब्लाऊज शिवलेलं आहे. तर म्हटलं चला पिको फॉल करून घेते आणि मला गावाला घेऊन जायचे आता नव्या साड्या. आणि ज्या नव्या साड्या आणल्या म्हणजे लगेच आपण कसं गावाला घेऊन जातो, तर मला दोन साड्या गावाला घेऊन जायच्या आहे. एक नेसून जाईल आणि तिकडनं एक नेसून येईल म्हटलं, तर मग दोघी पिको फॉल करून घेते. आणि आता काही टेन्शनच नाही घरच्या घरी. आणि मी पहिल्यांदा पिको फॉल करते, तर चला मग तुमच्याबरोबर मी मी शेअर करते. म्हटलं माझ्याकडनं होतो का नाही होतो पिको फॉल, तर मी आता तयारी करून घेते. आणि पहिले ना फॉल धुवावे लागतात, ते प्रेस करून मग लावावे लागतात. तर मग मी ते काय करते आता पहिले धुवून घेते, उन्हात वाळू घालते. गुड्या राणी पण मारते ना बाई.
मामा तुला झाडू नाही मारायचं आहे.
धुवून जास्त वाळवायचे नाही, प्रेस असे थोडेसे ओलसर राहायला पाहिजे, मग प्रेस ना खूप छान राहते. प्रेस करून ना मग ते कडक होतात. तर मी आता पाण्यातूनच काढायचे, आपल्याला काही जास्त धुवायचे नाही ते. याच्यात टाकू आपण. कलर निघतोय वाटतं थोडासा हलका, पाणी ब्ल्यू कलरचं झालं तर. आणि लगेच पिळून उन्हात वाळू घालते, लगेच प्रेस करावी लागते त्यांना. कोरडे पिळून घेतले. हे बघा फॉल वाळू घातले मी आता, आणि लगेच सुकतील ते पाच मिनिटांनी. ऊन आहे ना बाहेर, ते मी साड्या वगैरे काढून घेते तोपर्यंत. तर आपण आहे ना पहिले आता मी शंभर रुपयाची साडी घेतली ना, पहिले तिचं करून बघते आणि मग चांगल्या भारी साड्यांचं करणार. व्यवस्थित कापून घेऊ आपण पहिले एकसारखं. एकसारखे झाली बघ. आणि आपल्याला बघायचंय सीधं आणि उलट. ते
भैया का?
हम्म, एकदम भारी आला. हे बघ. ना एक सारखा आला डायरेक्ट. तर मी ना सर्व साड्यांना पिको करून घेते पहिले आणि मग फॉल लावणार. तर चला मी साड्यांना पिको करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. फॉल प्रेस करून आणले मी. शिलाई लावून झाले, फक्त आता हाताने लावायचे. हे बघा घड्या वगैरे करून ठेवल्या मी. आणि आता करते मी संध्याकाळची झाडझूड. तर दोन तीन भांडे पण पडलेले आहे चहा पाण्याचे आणि झाडू मारायचा पण बाकी आहे, भांडे लावायचे सकाळचे. आता करते मी. आणि बघा आता किती उशीर झाला आहे, सहा वाजून.
पाच मिनटं झालेले, आत्ता आवरते मी पंधरा मिनटात. तर चला आवरून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. आवरलं गेलं माझं वालं सर्व आणि आता झाले साडेसहा. झाडू पोचा वगैरे सर्व आवरून घेतलं मी. आता लावते मी केसांना मेहंदी आणि मेहंदी लावून मग मी ते फॉल लावणार. ते कसं मग मेहंदी सुकतच राहील माझी, तर मेहंदी सुकतच राहील. मग आता पहिले मेहंदी लावून घेते, पुढे पुढेच लावते, जास्त मागे लावत नाही मी आणि थोडी थोडी लावून घेते. मग कसं केस धुतले जातील संध्याकाळपर्यंत, म्हणजे आठ नऊ वाजेपर्यंत माझे केस धुतले जायला पाहिजे. तर म्हणजे दोघी कामं होतील, माझी मेहंदी पण सुकेल आणि फॉल पण लावला जाईल. तर स्वयंपाकमध्ये मी आपलं इडली आई ढोशांचं पडलेलं आहे, तर मग ढोसे आणि बटाट्याची भाजी करून देणार मुलांना. सोपे पटकन होऊन जाईल, त्याच्यामुळे म्हटलं हे कामं तरी करून घेतील. आणि आज काही पाहुणे आले नाही आमचे आले, तर उद्या येता का काय काय माहिती. त्यांनी सांगितलं सकाळी येणार बुवा आम्ही असं, नाही तर मग संध्याकाळी. मग ते तसं फोन करणार आहे, आठ नऊ वाजेपर्यंत आले तर त्यांना पण डोसे वगैरेच काढून देणार मी. आणि आता मेहंदीची तयारी करून घेते, मेहंदी लावायची आहे आणि मला जायचं आहे अकरा तारखेला गावाला. तर म्हटलं मग पहिलेच तयारी करून घेतलेली बरी, नाही तर मग ना पहिल्या दुसऱ्या दिवशी इतकी धावपळ होऊन जाते माझी खूपच. आणि उद्या येणार पाहुणे, दिवसभर पाहुणे राहतील, मग त्याच्यामुळं म्हटलं जमणार नाही, आजच लावून घेते. तर लावून घेते मी, निशा वापरते आणि एवढी काय लावणार नाही मी, थोडी थोडीच लावणार पुढे पुढे. मेहंदी लावून झाली माझी आणि आता थोडा वेळ बसते मी फॅनमध्ये, लाईट बंद करून देते. केस धुतले गेले माझे आणि मी बनवते बटाट्याची भाजी आणि डोसे. मग काय बनवू, सकाळची पण थोडीशी डाळ पडलेली आहे, भात पडलेला आहे, यांचं जेवण झालेलं आहे. फक्त आम्ही तिघच जण आहे, तिघांनाच खायची आहे बटाट्याची भाजी आणि डोसे. थोडंसं तरी भात आणि डाळ पडलेली आहे, तर कृष्णा खातो का काय. तर चला मी भाजी करून घेते आता. आणि केस धुतले मी नाही, पूर्ण केस ओले आहे आणि मी लावणार आहे त्यांना आता तेल. थोडेसे सुकले की म्हटलं मग तेल लावू. तर मेहंदी लावलेली होती ना तोपर्यंत मी सर्व आवरून घेतलं. कट सुद्धा आहे बघा इथं, बटाटे सुद्धा मी उकडून घेतले होते, बॉईल करून घेतले, ते सुद्धा मी छिलके वगैरे काढून घाण वगैरे सर्व क्लीन करून झाली आहे. फक्त आता नुसती बटाट्याची भाजी बनवणार, सिंपल बनवायची आहे मला हिरवी मिरची घालून, ते सुद्धा मी कट करून ठेवलेले आहे, जेणेकरून म्हटलं आता नको पसारा. आणि दिवसभर आवरून आवरून इतका कंटाळा येतो ना मला. भाजी पण झाली आणि गुड्या राणीला दिलं जेवण, तिचे डोळे लागून गेले होते, तिला म्हटलं जेवण करून घे बेटा. छान आली का भाजी?
आणि उशीर पण झाला, नऊ वाजून गेले ना, त्याच्यामुळे तिला पण झोप लागते. अभ्यास करत होती ना ती, इकडे हो जा, अभ्यास करत होती ती केव्हाची, तर अभ्यास करता करता तिचे डोळे लागून गेले. तिला म्हटलं आता तू पहिले जेवण करून घे आणि मग दादाला बोलवते मी. दादा पण अभ्यास करतोय. ताई पोटभर खाऊन घ्या. आणि तिच्या पप्पा तर काही खाणार नाही, फक्त आम्हीच खाणार आहे, त्याच्यामुळे पटकन होतील आता. इथं देते मी दादाला लगेच. भाऊला आवाज देते का? जेवण करून झाले आणि मुलांना आहे ना बटाट्याची भाजी इतकी आवडली ना तर पूर्ण संपली, फक्त थोडीशी बाकी आहे. तर कृष्ण आता आहे ना अभ्यास करतोय ना, अकरा बारा वाजेपर्यंत अभ्यास करतो आणि तो तेव्हा खाऊन घेतो. तर मग मी त्याला प्लेट करून झाकून दिलेली आहे, दोन डोसे आणि थोडीशी बटाट्याची भाजी. मग पूर्ण संपलं. डोशाचं पीठ पडलेलं आहे, ते सकाळी मुलांना काढून देते. आणि मुलांना आहे ना रोज का होईना डोसे तर आवडतात त्यांना. आणि मी आहे ना नऊवारी घेतलेली होती. नऊवारी मी केव्हा घेतली होती, मी चाळीसगावचं घर बांधलेलं होतं वास्तुशांतीला दोन हजार अठरामध्ये, तर तेव्हा घेतली होती मी. तर मी तुम्हाला दाखवते. आणि विनयाताई घेऊन गेलेली होती माझी मैत्रीण हळदीच्या कार्यक्रमाला, त्यांच्या भाच्याचं लग्न होतं, मी व्हिडिओ टाकला होता ते. तर भाच्याच्या लग्नाच्या दिवशी हळदीच्या दिवशी त्यांनी घातलेली होती. तर माझी नऊवारी इतकी छान दिसत होती, मी तुम्हाला दाखवते कशी येतं. आणि काल त्या आल्या ना माझ्या घरी, तर नऊवारी द्यायलाच आल्या होत्या. मग तीच पडलेली होती, तर म्हटलं दाखवून देते मी, मी कशी नऊवारी घेतली होती तर. आणि ते गडवाल पॅटर्नमध्ये घेतलेली होती मी. आणि ब्लाऊज इतकं छान शिवलेलं आहे ना. आणि त्या ताईंनी नेसली होती ना, तर सर्वांनाच आवडली, कुणाची कुणाची करत ते. आणि मस्त गडवाल पॅटर्न आहे आणि त्याच्यावर अशी छोटी छोटी बुट्टी आहे, इतकी छान वाटते ना प्रेस करून. तर त्यांनी घातली होती त्याच्यामुळे ती हे झालेली आहे, प्रेस करून खूप छान वाटते ती. आणि हे खालचं हा पदर आहे तिचा आला आपला गडवालचा. उलट दाखवते मी तुम्हाला, शित दाखवते हे बघ. आणि इतकी भारी वाटत होती त्यांना अंगावरती टाकल्यास की ते. आणि कलर खूप छान वाटतो तिचा. तर म्हटलं दाखवून देते मी. माझ्या घराच्या वास्तुशांतीला घेतली होती मी, इतकी भारी वाटते. आणि नेसून पूर्ण अशी खूप भारी वाटत होती त्यांना.
आणि तिची ना घडी करून मी ठेवून देणार म्हटलं. आता आलेली तर दाखवून देते, सर्वांनाच आवडते ती. तुम्हाला मी तिचं ब्लाऊज दाखवते कसं शिवलेलं आहे तर. आणि आता बघा किती वर्ष झाले, आठ नऊ वर्ष तरी झाले असतील तिला. म्हणजे मी पहिलेच घेऊन आली होती एक वर्ष आधी, म्हणजे मी दोन हजार अठरामध्ये होती ना, तर दोन हजार सतरामध्ये जी साडी घेऊन ठेवलेली होती आम्हाला, मी पुण्यावरून आणलेली होती. आम्ही पुण्याला राहायचो पहिले, तर म्हटलं घेऊन जाते आपल्या घराचं. आणि तेव्हा आमचं आहे ना एक वर्ष घराचं काम चाललं होतं, एक दीड वर्ष घराचं काम चाललं होतं. म्हटलं आपण जेव्हा घरी जाणार ना तेव्हा तर हीच पैठणीच घेईन मी आपली ने शिवून. ते ब्लाऊज इतकं भारी ना तिच्यावरचं, आणि मागची डिझाईन पण छान वाटते. आणि मला हौस होती तर म्हटलं आपल्या घराची वास्तुशांतीला मी मस्त नऊवारी नेसणार, ब्राह्मण पद्धतीची, भारी वाटतं. आणि तेव्हा कसं झालं होतं माहिती आहे का, आमचे हे रिटायर पण झाले होते, आर्मीमधून रिटायर झाले होते, परत पोलीसमध्ये लागण्याची खुशी होती आणि घराची शा वास्तुशा घराची वास्तुशांती पण होती. म्हणजे तीन कार्यक्रम आम्ही एकत्र केलेले होते. पण ते फोटो आहे ना माझ्याकडे नाही आहे आता सध्या, आम्ही कॅम्प्युटरमध्ये टाकलेले आहे. जर सापडले ना तर मी नक्की टा दाखवणार तुम्हाला. आता मस्त राऊंड मारून येते, केसांना तेल लावते आणि निवांत झोपते. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.